नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं आज 16 ऑगस्ट 2025 रोजी निधन झालं. त्या लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या आई होत्या, तर प्रेक्षकांसाठी त्या यांच्या लाडक्या पूर्णाजी होत्या. त्यांच्या निधनानं आता प्रेक्षकांना देखील धक्का बसलाय, तर संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरली. त्या 68 वर्षाच्या होत्या. गेल्या काही दिवसापासून त्यांच्यावर पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आज त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या निधनाचं कारण समोर आलं. ज्योती चांदेकर या बऱ्याच आजारांचा सामना करत होत्या. त्या गेल्या वर्षी ठरलं तर मगच्या सेटवर चक्कर येऊन पडल्या होत्या. ऐन मंगळागौरीचं शूटिंगच्या दरम्यान त्या खुर्चीवरच बेशुद्ध झाल्या. त्यानंतर त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेण्यात आलं. त्यांच्या शरीरातील सोडियम कमी झाल्यानं त्यांना त्रास झाला होता. त्यानंतर 2 आठवडे त्या ICUमध्ये होत्या. तर 2 महिन्यांनी त्या पूर्ण बऱ्या होऊन ठरलं तर मगच्या सेटवर गेल्या. तोपर्यंत ठरलं तर मगची संपूर्ण टीम त्यांच्यासाठी थांबली होती. याबद्दल स्वतः तेजस्विनीने एक पोस्ट शेअर करत माहिती दिली. गेले काही दिवस ज्योती चांदेकर दवाखान्यात होत्या. यापूर्वीच त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं, त्यानंतर त्यांचं गुडघ्याचं देखील ऑपरेशन झालेलं. त्यांना भरपूर आरोग्यविषयी तक्रारी होत्या. त्यांच्या पित्ताशयाची देखील शस्त्रक्रिया झाली होती. इतकं सगळं असून पुर्णाजी ठरलं तर मगमध्ये काम करत होत्या. मात्र त्यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडल्यानं त्या पुण्याला गेल्या. तिथल्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र अखेर त्या आजारपणाशी झुंज हरल्या आणि त्यांनी आज दुपारी 4 वाजता सगळ्यांचा निरोप घेतला. त्यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी 11 वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानगृहात अंत्यसंस्कार पार पडण्यात येणार आहे.